नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस, national general secretary Vinod Tawde आज एका भलत्याच संकटात सापडले आहेत. वसई विरारच्या एका हॉटेलमध्ये ते पैसे वाटण्याकरता आले असा आरोप करून बहुजन विकास मंचच्या कार्यकर्त्यांनी आज खळबळ उडवून दिली आहे. बहुजन विकास आघाडीचे आमदार हितेंद्र ठाकूर, त्यांचा मुलगा क्षितिज ठाकूर, या दोघांनी आज भयंकर आरोप केले आहेत. यातले क्षितिज ठाकूर हे नालासोपाऱ्याहून विधानसभा निवडणूक लढवत आहेत. दोघांचं म्हणणं असं आहे की विरारच्या या हॉटेलमध्ये तावडे आले होते, तिथे ते पैसे वाटतायत अशी हवा नालासोपाऱ्यात पसरली. त्यामुळे विरोधकांनी त्या हॉटेलकडे धाव घेतली, तिथे हंगामा उभा झाला. पोलिसही खळबळ उडाली, पोलिसांनी पूर्ण हॉटेल सील केलाय. हितेंद्र ठाकूर यांनी तर इतका इथपर्यंत आरोप केला आहे की ते म्हणतात की पंधरा कोटी रुपये घेऊन तावडे आले होते. हे प्रकरण झाल्यानंतर पंचवीस वेळा तावडेंनी मला फोन केला की जाऊ दे आता, माफी करा वगैरे वगैरे, निपटून टाका वगैरे, असं हितेंद्र ठाकूर म्हणतात. म्हणजे निवडणुका आहेत, आरोप प्रत्यारोप होतात, पण पैशाचा आरोप आणि तोही राष्ट्रीय नेत्यावर होणं हे सिरियस आहे. म्हणजे झालं आहे, ते प्रकरण चांगलंच तापलं आहे. म्हणजे तीन तीन चार तासापासून विरोधकांनी तावडेंना अडवून ठेवलंय. पोलीस तिथं आलेले आहेत, पोलिसांनी हॉटेल सील केलं आहे. आता यात राजकारण राजकारणही असेल, कारण निवडणूक आहेत. कारण विनोद तावडेंनी या प्रकरणाचा पूर्ण इन्कार केला आहे. विनोद तावडे म्हणतात, मी चाळीस वर्षाच्या माझ्या राजकीय आयुष्यात मी कधीही पैसे वाटले नाही.
बूथ मॅनेजमेंटचं काम पाहण्यासाठी मी इथे आलो होतो या हॉटेलमध्ये. बूथ मॅनेजमेंटचं काम कसं पाहण्यासाठी मी इथे समजावून सांगण्यासाठी कार्यकर्त्यांना, त्यासाठी मी इथे आलो होतो. ईव्हीएम ईव्हीएम मशीन कशी बंद केली जाते, सील होते किंवा ते कशा प्रकारे सील होते वगैरे वगैरे शिकवण्यासाठी ते मी आलो होतो असं म्हणतो. पण या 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 बचावामध्ये काही दम दिसत नाही, कारण हे कशी ईव्हीएम कशी सील करतात, बूथ, हे सर्व फार आधीच्या गोष्टी आहेत. हे आता वेळ निवडणूक उद्या आहे, तुम्ही आज सांगता बूथ मॅनेजमेंट कसं करायचं, कोण विश्वास ठेवेल? पण विनोद तावडेंचा मुद्दा असा आहे की मी हे सर्व बूथ मॅनेजमेंट समजावून सांगण्यासाठी आलो होतो. विरोधकांना वाटलं की मी इथे पैसे वाटायला आलो, त्यामुळे हा हंगामा दिसतोय तुम्हाला. तावडे तावडेंनी चॅलेंज केलं. तावडे म्हणतात माझं चॅलेंज आहे, तुम्ही सीसीटीव्हीला चौकशी करा, सीसीटीव्ही सर्व इथे सीसीटीव्ही हॉटेलमध्ये आहे, तो तपासा, दूध का दूध पाणी का पाणी होईल. मग आता विनोद तावडे जर इतक्या आपल्या मुद्द्यावर ठाम आहेत तर मग विरोधकांनी एवढा मुद्दा तापवून का ठेवला आहे, हाही प्रश्न आहे. हे राजकारण आहे काही वेगळं आहे, हे पोलिसच सांगू शकतील. पोलिसांनी चौकशी सुरू केली आहे, पाहू काय काय होते ते, तावडेंचं काय होतं. ठीक आहे.